पुणे जिल्हा परिषद शाळांमधील ग्रामीण भागातील 25 गुणवंत विद्यार्थ्यांची 10 दिवसांच्या अमेरिकेतील शैक्षणिक दौऱ्यासाठी निवड झाली आहे. विभागीय आयुक्त कार्यालयात विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी विद्यार्थ्यांच्या चमूला प्रवासासाठी शुभेच्छा देत दौऱ्यामुळे ग्रामीण विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, संवाद कौशल्य विकसित होईल असा विश्वास व्यक्त केला आहे. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत वाघमारे, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालक शालिनी कडू तसेच शिक्षक व पालक उपस्थित होते. डॉक्टर पुलकुंडवार म्हणाले, अमेरिकेतील नासा येथे भेट देण्याची ही खूप मोठी संधी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मिळाली असून ही अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. अमेरिकेतील शिस्त व शिष्टाचाराचे अत्यंत काटेकोरपणे पालन करा, अनोळख्या वस्तूला हात लावू नका, एकमेकांना मदत करा, सर्वांनी एक संघ राहा, शिक्षकांच्या सूचनांचे पालन करा, तब्येतीची काळजी घ्या अशा सूचना यावेळी त्यांनी दिल्या. नासाला जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आयुकाने विशेष तयारी वर्गाचे आयोजन केले, ज्यामध्ये वैज्ञानिक विषय, आंतरराष्ट्रीय संशोधन पद्धती आणि अवकाश विज्ञान संकल्पना यांची ओळख करून देण्यात आली. तसेच आयुकाने शिक्षकांसाठीही प्रशिक्षण कार्यक्रम घेतले असून त्याद्वारे शिक्षकांना अन्वेषण आधारित शिक्षण आणि वैज्ञानिक दृष्टिकोन वर्गात प्रभावीपणे आणण्याच्या पद्धती शिकवण्यात आल्या आहेत. हा कार्यक्रम पुणे मॉडेल स्कूल प्रकल्पातील महत्त्वाच्या प्रकल्पांपैकी एक असून पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गजानन पाटील यांच्या नेतृत्वाखाली राबवण्यात येत आहे. या प्रकल्पाची अंमलबजावणी आयुकाच्या सहकार्याने करण्यात येत आहे. या उपक्रमाला ग्रामीण विद्यार्थ्यांकडून प्रचंड प्रतिसाद मिळाला असून 17,000हून अधिक विद्यार्थ्यांनी अर्ज केले होते. निवड प्रक्रिया 3 टप्प्यांमध्ये काटेकोरपणे पूर्ण करण्यात आली. या शैक्षणिक दौऱ्यात विद्यार्थी NASA Kennedy Space Center, Smithsonian National Air and Space Museum, NASA Earth Information Center तसेच सॅन फ्रान्सिस्कोमधील प्रमुख तंत्रज्ञान कंपन्या यांना भेट देणार आहेत. या दौऱ्यात इयत्ता 6वी व 7वीमधील 9 मुली व 16 मुलांचा समावेश असून त्यांच्यासमवेत आयुकाचे शास्त्रज्ञ समीर दुर्डे, शिक्षिका माया लंगे, प्रमिला जोरी, सुनीता खलाटे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर उज्ज्वला साळुंके यांचा समावेश आहे.
नमस्कार, मी सिद्धी प्रमिला संदीप मांजरे, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा मोरडेवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या शाळेत इयत्ता 7वीमध्ये शिकत आहे. माझी पुणे जिल्हा परिषद पुणे आयोजित नासा इस्रो भेट उपक्रमाअंतर्गत नासा भेटीसाठी निवड झालेली आहे. आज आम्ही नासा दौऱ्यासाठी निघालेलो आहे. ही परीक्षा 3 टप्प्यात झालेली होती. पहिली ऑफलाईन, दुसरी MKCL केंद्र ऑनलाईन आणि तिसरी इंटरव्ह्यू. ही परीक्षा अतिशय अवघड होती आणि यामध्ये 5वी ते 10वीचा सिलेबस होता. याची तयारी आमचे पालक, आमचे शिक्षक यांनी आमची तयारी करून घेतली. त्यामुळे मी पहिल्यांदा त्यांची शतशः ऋणी आहे. आणि तसेच पुणे जिल्हा परिषदेचे CEO माननीय गजानन पाटील साहेब आणि आपले कमिशनर यांची मी शतशः ऋणी आहे, कारण की साता समुद्रापार नासाला जाण्याची संधी आम्हाला त्यांनी उपलब्ध करून दिली. त्यामुळं मला कधी वाटलं पण नव्हतं की मी नासाच्या हेडक्वार्टरला भेट देईल. कधी वाटलं पण नव्हतं की मला ॲस्ट्रॉनॉमीमध्ये एवढी इंटरेस्टिंग असेल, पण हे सगळं मला त्यांच्यामुळेच कळालं. त्यामुळे मी त्यांचे मनपूर्वक धन्यवाद मानते.